अध्यक्ष महोदय चारा छावण्यांचा विषय हा खूप गंभीर झाला आमच्या इथे पंढरपूर आणि मंगळडा मोह सांगोला इथे एकशे शेहेचाळीस छावण्यांचे बावीस कोटी चोपन्न लाख रुपये पेंडिंग आहेत आता सन्माननीय सदस्य देशमुख साहेबांनी जसं सांगितलं दोन लाखा दोन लोकांचा जीव यात गेला आहे आणि हे पैसे मिळण्यासाठी वारंवार त्यांच्या चौकश्या त्यांचे हे फेरे आणि मंत्री महोदय आपण जसा शब्द दिला आहे की अधिवेशन संपायच्या आत त्यांना पैसे मिळावे आणि सन्मान्य मुनगटीवार साहेब साहेबांनी देखील तो जो व्याजासह मांडलाय तो जर आपण कन्सिडर केला तर ह्या लोकांवरती खूप अन्याय झालाय आणि ह्याच्यामध्ये महत्वाचं मंत्री महोदय आपण थोडी वेगळ्या पद्धतीने जर चौकशी केली तर ह्याच्यामध्ये काही अर्थी राजकारण झालंय की तू ह्याचा प्रचार केला का तू त्याचा प्रचार केला का अशामध्ये ही बिलं तटली होती आणि ह्याला पाच वर्ष गेली ती आणि आत्ता ह्याला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं बघितलं आहे मग जिल्हाधिकारी महोदयांची कमिटी ह्याची कमिटी ह्या कमिट्या करण्यामध्येच ह्या माणसांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय आज साहेब त्यांनी सांगोल्याच्या तहसीलदार तहसील ऑफिसमध्ये जनावरं घेऊन दोन अडीच महिने त्या ठिकाणी आंदोलन केलं वेगवेगळ्या पद्धतीनं झालं परंतु त्याला न्याय मिळाला नाही आज आपण सभागृहामध्ये याच्यावरती उत्तर देत असताना मात्र हे पैसे नक्की मिळणार का एवढं आपण सांगावं उत्तर मी पूर्वीच दिलेलं आहे परंतु विलंब का झाला या संदर्भामध्ये सुद्धा तपासून योग्य म्हणजे निश्चितपणानं कार्यवाही केली